नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही एन स्टडी सेंटरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राच्या भूगोलचे सर्वात महत्त्वाचे घटक पाहणार आहोत, ज्याच्यावर प्रत्येक परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. तुम्ही कोणतीही परीक्षा पहा महाराष्ट्रातली, या ज्या काही प्रसिद्ध गोष्टी आहेत त्याच्यावर बरेचदा प्रश्न विचारले जातात. मग ते एक एक सरळ प्रश्न असतील किंवा जोड्या लावाचे प्रश्न असतील, असे प्रश्न एम पी एस सीची परीक्षा असेल, सरळ सेवा परीक्षा असेल, सर्व परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. तर काय काय महत्त्वाचे पॉईंट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तर ते पाहून घ्या. पहिला पॉईंट आपण घेणार आहोत महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखरे. याच्यावर बऱ्याच वेळा एम पी एस सीमध्ये सुद्धा प्रश्न विचारले जातात. ते मग जोड्या लावा असतील, त्यांचा क्रम लावा असेल, असे प्रश्न विचारले जातात. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील प्रसिद्ध पठारं कोणते कोणते आहेत त्याच्याविषयी माहिती घेणार आहोत. त्याच्यानंतर महाराष्ट्रातली प्रसिद्ध डोंगर किंवा जिल्हे जे काय आहेत, कोणते डोंगर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत त्याच्यावर सुद्धा बऱ्याच वेळा प्रश्न विचारले जातात. थंड हवेच्या ठिकाणावर प्रश्न विचारले जातात. महाराष्ट्रातले घाट आणि ते कोणते मार्ग आहेत घाटाचे त्याच्यावर प्रश्न विचारले जातात. प्रसिद्ध धबधबे याच्यावर विचारले जातात. पाण्याचे झरे, गरम पाण्याचे जे काही झरे आहेत त्याच्यावर प्रश्न विचारले जातात. महाराष्ट्रातले फळं आणि त्याच्यासाठी कोणतं ठिकाण प्रसिद्ध आहे याच्यावर प्रश्न विचारले जातात. आदिवासी जमातीवर प्रश्न विचारले जातात. हे सर्व पॉईंट मी एकाच व्हिडिओमध्ये इथं दिलेले आहेत, त्याच्यामुळे हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, तुमचे प्रश्न चुकणारच नाहीत. तर सुरू करूयात आपल्या व्हिडिओला. यामध्ये पहिला पॉईंट आपण घेणार आहोत महाराष्ट्रातील उंच शिखरे किंवा सर्वात उंच शिखर कोणतं आहे त्याचा क्रम मी इथं दिलेला आहे. तर महाराष्ट्रातले पर्वत शिखरं तुम्ही लक्षात ठेवण्यासाठी ही ट्रिक लक्षात ठेवू शकता. तर ट्रिक काय आहे, कसा मी हसतो ही ट्रिक आहे. तर क म्हणजे कळसुबाई, सा म्हणजे साल्हेर, मी म्हणजे महाबळेश्वर, ह म्हणजे हरिश्चंद्रगड, स म्हणजे सप्तशृंगी आणि तो म्हणजे तोरणा. तर एवढे जर तुम्ही लक्षात ठेवले तर तुमच्या प्रश्नामध्ये कुठे ना कुठेही हे ऑप्शन असणारच आहेत. तर सुरुवातीला ही ट्रिक पाठ पाठ करून घ्या, जेणेकरून तुमचे प्रश्न चुकणार नाहीत. तर कळसुबाई जे काही महाराष्ट्रातलं शिखर आहे ते अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे आणि त्याची उंची सोळाशे शहात्तर मीटर आहे आणि हे महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर आहे, त्याच्यामुळं पॉईंट लक्षात असू द्या. त्याच्यानंतर साल्हेर हे शिखर येते, त्याचे पंधराशे सदुसष्ट मीटर उंची आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. त्याच्यानंतर उंचीमध्ये महाबळेश्वरचा क्रमांक लागतो, चौदाशे अडतीस मीटर आहे, सातारा जिल्ह्यामध्ये येते. हरिश्चंद्रगड नावाचं जे शिखर आहे ते चौदाशे चोवीस मीटर असून अहमदनगर जिल्ह्यामध्येच येते. त्याच्यानंतर सप्तशृंगी चौदाशे सोळा मीटर असून नाशिक जिल्ह्यामध्ये येते. तोरणा चौदाशे चार मीटर असून पुणे जिल्ह्यामध्ये येते. त्यानंतर अस्तंभा आहे तेराशे पंचवीस मीटर नंदुरबारमध्ये येते. तौला नावाचं जे काही शिखर आहे ते बाराशे एकतीस मीटर असून नाशिक जिल्ह्यामध्ये येते. बैराट नावाचं अकराशे सत्याहत्तर मीटर असून अमरावतीमध्ये येते आणि चिखलदरा अकराशे बारा मीटर असून अमरावतीमध्ये येते. या सर्व उंच शिखरापैकी अमरावतीमधले सोडलं तर बाकीचे सर्व सह्याद्री पर्वतात येतात, त्याच्यामुळे हे पाठ करून ठेवले तर तुमचे प्रश्न सुटून जातील. आता आपण महाराष्ट्रातील प्रसिद्ध पठार पाहूयात. तर पठार आणि जिल्हा अशी मी माहिती दिलेली आहे. तर सासवडचे पठार जे आहे ते पुणे जिल्ह्यामध्ये येते. सासवड हे ठिकाण पुण्यामध्ये आहे आणि ते पठार पुणे जिल्ह्यामध्ये येते. त्याच्यानंतर औंधचे पठार आहे ते सातारा जिल्ह्यामध्ये येते. त्याच्यानंतर पाचगणी हे ठिकाण सातारा जिल्ह्यामध्ये आहे, थंड हवेचं ठिकाण आहे आणि त्याचं पठार सातारा जिल्ह्यामध्ये येते. अहमदनगर पठार अहमदनगर जिल्ह्यात येते, हे तर तुम्ही सरळ लक्षात ठेवू शकता. खानापूरचे पठार सांगली जिल्ह्यामध्ये येते. तळेगाव पठार वर्धा जिल्ह्यामध्ये येते. यवतमाळ पठार यवतमाळ जिल्ह्यात आहे, हे सुद्धा तुम्हाला सहज लक्षात राहून जाईल. त्याच्यानंतर मालेगावचे पठार नाशिक जिल्ह्यामध्ये येते आणि बुलढाणाचे पठार बुलढाणामध्ये येते. तर याच्यातले तुम्ही जे काही समान समान नावाचे आहेत ते तर सहजच जोड्यामध्ये किंवा कुठं आले तर ओळखू शकाल, पण बाकीचे तुम्ही पाठ करून ठेवा जेणेकरून तुमचा प्रश्न चुकणार नाही. यानंतर महाराष्ट्रातले जे काही डोंगर आहेत आणि ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत याच्याविषयी आपण माहिती घेऊ. तर या डोंगरावर सुद्धा बऱ्याच वेळा प्रश्न विचारलेले आहेत. एम पी एस सीने बऱ्याच वेळा प्रश्न विचारले आहेत आणि कोणत्याही परीक्षेमध्ये याच्यावर प्रश्न विचारले जातात. तर डोंगर आणि जिल्हे आपण पाहूयात. तर अस्तंबा नावाचं डोंगर जे आहे ते नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे, म्हणजे महाराष्ट्राच्या उत्तरेला अस्तंबा नावाचं डोंगर आहे नंदुरबार जिल्ह्यामध्ये. त्याच्यानंतर गाळणा नावाचा डोंगर आहे धुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये, हे पण उत्तरेलाच आहे. त्याच्यानंतर अजिंठा वेरूळ औरंगाबादमध्ये आहेत, त्याला छत्रपती संभाजीनगर आता जे नाव झालेले आहे तर तिथं आहेत. त्याच्यानंतर मुदखेड आणि निर्मल रांगा नांदेड जिल्ह्यामध्ये आहेत. मुदखेड हे ठिकाण नांदेड जिल्ह्यात आहे आणि निर्मल रांगासुद्धा नांदेडमध्ये आहेत. सप्तशृंगी आणि त्र्यंबकेश्वर हे नाशिकमध्ये आहेत आणि हनुमान हे धुळे जिल्ह्यात आहे. याच्यावर बऱ्याच वेळा आयोगाने प्रश्न जोड्यामध्ये हा दिलेला आहे. त्याच्यानंतर गरमसूर हे ठिकाण नागपूरमध्ये आहे किंवा हा डोंगर नागपूरमध्ये आहे. गरमसूर कारण तापमान जास्त नागपूरकडल्या साईडला असते आहे, त्याच्यामुळे तुम्ही हे पॉईंट लक्षात ठेवू शकता. त्याच्यानंतर दरकेसा नावाच्या टेकड्या गोंदिया जिल्ह्यामध्ये आहेत. चिरोल, भामरागड, सुरजागड टेकड्या गडचिरोलीमध्ये आहेत. तोरणा हे ठिकाण पुणे जिल्ह्यामध्ये आहे. गायखुरी नावाचा जो डोंगर आहे तो भंडारा जिल्ह्यात आहे आणि वैराट नावाचा डोंगर अमरावती जिल्ह्यामध्ये. यानंतर आणखी एक महत्त्वाचा पॉईंट पाहूया, महाराष्ट्रातले प्रसिद्ध थंड हवेचे ठिकाणं याच्याविषयी माहिती घेऊ. तर महाबळेश्वर आणि पाचगणी हे जे थंड हवेचे ठिकाणं आहेत ते सातारा जिल्ह्यामध्ये आहेत. त्याच्यानंतर लोणावळा, खंडाळा पुणे जिल्ह्यात आहेत, हे तर तुम्हाला सहज येऊन जातील. त्याच्यानंतर चिखलदरा नावाचं थंड हवेचं ठिकाण अमरावतीमध्ये आहे. भंडारदरा नावाचं थंड हवेचं ठिकाण अहमदनगरमध्ये आहे. माथेरान रायगडमध्ये आहे. जव्हार नावाचं थंड हवेचं ठिकाण पालघर जिल्ह्यामध्ये आहे. मोखाडा आणि सूर्यमाळ हे ठाणे जिल्ह्यामध्ये आहेत. आंबोली सिंधुदुर्गामध्ये आहे, इथं सर्वात जास्त पाऊस पडतो, तर हे थंड हवेचं ठिकाणसुद्धा आहे. त्याच्यानंतर मराठवाड्यात असणारं म्हणजे म्हैसमाळ हे थंड हवेचं ठिकाण औरंगाबाद किंवा छत्रपती संभाजीनगर त्याला म्हणू शकता. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये म्हैसमाळ हे थंड हवेचं ठिकाण आहे. त्याच्यानंतर तोरणमाळ नावाचं नंदुरबारमध्ये आहे. हा डोंगरसुद्धा नंदुरबार जिल्ह्यामध्येच आहे. तर महाराष्ट्रातील घाट व मार्ग याच्यावर बऱ्याच वेळा एम पी एस सी प्रश्न विचारते आणि कोणत्याही परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. याच्यावर सरळ सरळ घाट आणि तो घाट कुठून कुठपर्यंत जातो असा प्रश्न विचारतात, नाहीतर मग दुसरा जोड्या लावाला प्रश्न विचारलेला असतो. तर आपण महाराष्ट्रातले महत्त्वाचे घाट आणि त्याचे मार्ग याच्याविषयी माहिती घेऊ. तर थळ घाट किंवा कसारा घाट जो आहे तो नाशिक आणि मुंबई दरम्यान आहे. थळघाट किंवा कसारा घाट जो आहे तो नाशिकहून तुम्ही मुंबईला जर जात असाल तर त्या ठिकाणी लागतो. त्याच्यानंतर दुसरा घाट आहे माळशेज घाट, हा अहमदनगरहून कल्याणला जात असताना लागतो. तर माळशेज घाट कुठून लागतो? अहमदनगरहून कल्याणला जात असताना. बोरघाट आहे पुणे आणि मुंबई या दरम्यान आहे. म्हणजे बोरघाट पुण्याहून जाताना तुम्ही मुंबईला जर जात असाल तर तो घाट लागत असतो. त्याच्यानंतर वरंधा नावाचा घाट भोरहून महाडला जात असताना लागतो. तर भोरहून तुम्ही जर कोकणात महाडकडे येत असाल तर हा घाट लागत असतो. खंबाटकी नावाचा घाट जो आहे तो पुण्याहून साताऱ्याला जात असताना लागतो. तर खंबाटकी घाट कुठून कुठं आहे? पुण्याहून साताऱ्याला जाताना लागतो. त्याच्यानंतर पसरणीचा घाट जो आहे तो वाईवरून महाबळेश्वरला जाताना लागतो. आंबेनळी घाट महाबळेश्वरहून पोलादपूरला येताना लागतो. म्हणजे महाबळेश्वरहून तुम्ही जर पोलादपूरकडे येत असाल तर आंबेनळी नावाचा घाट लागतो. त्याच्यानंतर कुंभार्ली घाट हा महत्त्वाचा आहे, कराडहून चिपळूणला येत असताना लागतो. तर याच्यावर बऱ्याच वेळा जोडा जोड्या लावामध्ये हा घाट असतोच. त्याच्यानंतर आंबा घाट कोल्हापूरहून रत्नागिरीला जाताना लागतो. तर कोल्हापूरहून तुम्ही रत्नागिरीला येत असाल तर आंबा घाट लागतो आणि रत्नागिरीचा आंबासुद्धा प्रसिद्ध आहे, त्याच्यामुळे तुम्ही लक्षात ठेवू शकता रत्नागिरीला येत असताना तो घाट लागतो. त्याच्यानंतर फोंडा नावाचा घाट कोल्हापूरहून पणजीला जात असताना लागतो. म्हणजे तुम्ही गोव्याकडे जात असताना फोंडा नावाचा घाट लागतो. त्याच्यानंतर हनुमंते नावाचा घाट लागतो पाटगाव कोल्हापूरहून कुडाळला जात असताना हा घाट लागत असतो. म्हणजे कोल्हापूरहून कुडाळला जात असताना हनुमंते नावाचा घाट लागतो. त्याच्यानंतर आंबोली घाट कोल्हापूरहून सावंतवाडीला जाताना लागतो. तर आंबोली हे ठिकाण सिंधुदुर्गमध्ये आहे आणि सावंतवाडीला जाताना हा घाट लागतो. दिवा घाट तुम्ही लक्षात ठेवा, पुण्यावरून बारामतीला जात असताना लागतो. पुण्याहून तुम्ही जर बारामतीला जात असाल तर दिवा घाट लागतो. अणुस्कुरा घाट हा कोल्हापूरहून राजापूरला जात असताना लागतो. ताम्हिणी नावाचा घाट रायगडहून पुण्याला जाताना लागतो किंवा पुण्याहून तुम्ही रायगडला येत असाल तर ताम्हिणी घाट लागतो. चंदनपुरी घाट पुण्याहून नाशिकला जाताना लागतो. कशेडी नावाचा घाट रायगडहून रत्नागिरीला जाताना लागतो. नाणेघाट हा जुना घाट आहे, तर ठाण्याहून पुण्याला जाताना हा घाट लागतो. पारघाट हा महाबळेश्वरहून महाबळ पारघाट हा महाबळेश्वरहून महाडला जाताना लागतो. परशुराम घाट मुंबईहून गोव्याला जाताना लागतो. कन्नड घाट औरंगाबादहून धुळ्याला जाताना लागतो किंवा छत्रपती संभाजीनगरहून धुळ्याला जाताना लागतो. मध्ये नावाचा घाट रायगडहून पुण्याला जाताना लागतो. तर याच्यातल्या बऱ्याचशा घाटावर एम पी एस सी असेल किंवा सरळ सेवा असेल याच्यावर एक एक घाटाच्या नावावर किंवा जोड्या लावाला प्रश्न विचारण्यात येतात, त्यामुळं हा पॉईंट पुन्हा पुन्हा पाहून तुम्ही पाठ करा. आता आपण महाराष्ट्रातले प्रसिद्ध धबधबे कोणत्या ठिकाणी आहेत त्याच्याविषयी माहिती घेऊ. तर साताऱ्यामध्ये कोणते कोणते धबधबे आहेत? तर महाबळेश्वर येथे आहे, ठोसेघर हा धबधबा आहे, चांदोली आणि लिंगमाळा हे धबधबे साताऱ्यामध्ये आहेत. तर ठोसेघर तुम्ही लक्षातच ठेवा, बऱ्याच वेळा प्रश्न विचारला जातो. साताऱ्यामध्ये ठोसेघर, चांदोली आणि लिंगमाळा हे धबधबे आहेत. त्याच्यानंतर पुण्यामध्ये कुठे आहेत? लोणावळ्याला धबधबा आहे, खंडाळ्याला आहे, भीमाशंकर, राजगुरुनगर, ताम्हिणी घाट इथं धबधबे आहेत. अहमदनगरला भंडारदरा आणि रंधा नावाचे धबधबे आहेत. तर याच्यावर बऱ्याच वेळा प्रश्न विचारले जातात. भंडारदरा आणि रंधा हे अहमदनगरमध्ये आहेत. कोल्हापूरमध्ये रामतीर्थ धबधबा आहे. नागपूरमध्ये आंबाखोटी नावाचा धबधबा आहे. अमरावतीमध्ये इथं पाहू शकता तुम्ही चिखलदरा आणि मुक्तागिरी नावाचा धबधबा आहे. गडचिरोलीमध्ये रजीरप्पी नावाचा धबधबा आहे. गोंदियामध्ये दरकेसा नावाचा धबधबा आहे. ठाण्याचा जव्हार, खोडाळे, कोकनेर, हालोली, थेऊर हे धबधबे प्रसिद्ध आहेत. त्याच्यानंतर तुम्ही इकडले पाहू शकता तर रायगडमध्ये राजमाची, शिवथरघळ हे धबधबे आहेत. रत्नागिरीमध्ये मार्लेश्वर, परशुराम, प्रचितीगड आणि नायरी हे धबधबे आहेत. सिंधुदुर्गामध्ये आंबोली नावाचा धबधबा आहे. नाशिकमध्ये धूतपापेश्वर, सोमेश्वर नावाचे धबधबे आहेत. त्याच्यानंतर जळगावमध्ये मन्नुदेवी, पाटणदेवी धबधबा आहे. बीडमध्ये सौताडा धबधबा आहे. याच्यावर सुद्धा आयोगाने बऱ्याच वेळा प्रश्न विचारला आहे. त्याच्यानंतर कपिलधारा नावाचा धबधबा आहे. नांदेडमध्ये सहस्त्रकुंड धबधबा आहे. तर हे धबधबे तुम्ही पुन्हा पुन्हा पाहून पाठ करण्याचा प्रयत्न करा, कारण याच्यातले बरेचसे ठोसेघर असेल, त्याच्यानंतर सौताडा असेल, या धबधब्यावर बऱ्याच वेळा प्रश्न विचारलेले आहेत. यानंतर आपण महाराष्ट्रातले गरम पाण्याचे झरे आणि त्याचे ठिकाणं याच्याविषयी माहिती घेऊ. तर ठाणे जिल्ह्यात कुठे कुठे गरम पाण्याचे झरे आहेत? वज्रेश्वरी, अकलोली, गणेशपुरी या ठिकाणी गरम पाण्याचे झरे आहेत. वज्रेश्वरी, अकलोली, गणेशपुरी. त्याच्यानंतर जळगावमध्ये उपनदेव, सुनबदेव, नाझरदेव, अडावद, चांगदेव या ठिकाणी गरम पाण्याचे झरे आहेत. ठाणे आणि जळगावच्या जे काही गरम पाण्याचे झरे आहेत त्याच्यावर बऱ्याच वेळा प्रश्न विचारले जातात. नंदुरबारमध्ये उनबदेव, अनवदेव, तालुका शहादा इथं गरम पाण्याचे झरे आढळतात. रायगडमध्ये साव आणि उन्हेरे या ठिकाणी गरम पाण्याचे झरे आहेत. रत्नागिरीमध्ये उन्नवरे नावाचं गरम पाण्याचे झरे आहेत. दापोलीमध्ये आहे उन्हाळा आणि संगमेश्वर नावाचे सुद्धा गरम पाण्याचे झरे आहेत. पालघरमध्ये सतीवली, कोकनेर इत्यादी ठिकाणी गरम पाण्याचे झरे आहेत. नांदेडमध्ये उनकेश्वर या एकाच ठिकाणी गरम पाण्याचे झरे आहेत. धुळ्यामध्ये इदेव या ठिकाणी गरम पाण्याचे झरे आहेत. यवतमाळमध्ये कापेश्वरला गरम पाण्याचे झरे आहेत आणि अमरावतीमध्ये सालबर्डी येथे गरम पाण्याचे झरे आहेत. पण महाराष्ट्रातील फळे आणि त्याच्यासाठी प्रसिद्ध असणारे ठिकाणे याच्याविषयी माहिती घेऊ. तर केळी कुठली प्रसिद्ध आहे? तर जळगावची आहे. हा महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात असू द्या. त्याच्यानंतर रावेर, यावल, वसई इथलीसुद्धा केळी प्रसिद्ध आहे. द्राक्षे कुठले प्रसिद्ध आहेत? तर नाशिकचे प्रसिद्ध आहेत आणि सांगलीमध्ये सुद्धा द्राक्षाचं मोठ्या प्रमाणात उत्पादन होत असते. स्ट्रॉबेरी कुठली प्रसिद्ध आहे? तर महाबळेश्वरची आहे. आणि त्याच्यानंतर मोसंबी कुठली प्रसिद्ध आहे? तर श्रीरामपूरची आहे. संत्री कुठली प्रसिद्ध आहे? नागपूरची प्रसिद्ध आहे, सावरगावमधले. सीताफळ आणि पेरू दौलताबादचे प्रसिद्ध आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. त्याच्यानंतर चिकू घोलवडचे प्रसिद्ध आहेत. तर हे तुम्ही पाठच करून ठेवा, याच्यावर बऱ्याच वेळा प्रश्न विचारले जातात. काजू कुठला प्रसिद्ध आहे? तर वेंगुर्ल्याचा काजू प्रसिद्ध आहे. त्याच्यानंतर अंजीर कुठले प्रसिद्ध आहेत? तर राजेवाडीचे अंजीर प्रसिद्ध आहेत. डाळिंब सांगोल्याचा प्रसिद्ध आहे. बोर मेहरूणचा प्रसिद्ध आहे. कलिंगड अलिबागचं प्रसिद्ध आहे. लिची रायगडची प्रसिद्ध आहे आणि आंबा देवगड किंवा रत्नागिरीचा प्रसिद्ध आहे. एवढे फळं तुम्ही पाठ करून ठेवा, जेणेकरून तुमचा प्रश्न चुकणार नाही. आता आपण शेवटचा महत्त्वाचा पॉईंट पाहूया, महाराष्ट्रातील आदिवासी जमाती आणि जिल्हे. म्हणजे हे आदिवासी कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतात त्याच्याविषयी माहिती घेऊ. तर गोंड नावाची आदिवासी जमात चंद्रपूर, गडचिरोली आणि नांदेड जिल्ह्यामध्ये आढळते. त्याच्यानंतर भिल्ल नावाचे आदि आदिवासी जे आहेत ते धुळे, नंदुरबार, जळगाव, नगर, नाशिक या ठिकाणी आढळतात. त्याच्यानंतर कोकणा नावाचे जे आदिवासी आहेत ते नाशिक आणि धुळे जिल्ह्यामध्ये आढळतात. त्याच्यानंतर वारली नावाचे ठाणे, जव्हार, मेखाडा, तलासरीचा जंगली प्रदेश या ठिकाणी हे आदिवासी आढळतात. त्याच्यानंतर ठाकर आणि महादेव कोळी पुणे, नगर, नाशिक, ठाणे, रायगड या ठिकाणी आढळतात. कोलाम नावाचे सातपुडा प्रदेशात राज्याच्या उत्तरेकडील भागात आढळतात. आंध नावाचे आदिवासी परभणी, नांदेड, अकोला, यवतमाळ या ठिकाणी आढळतात आणि कोरकू नावाचे अमरावती या ठिकाणी आढळतात. तर याच्यावर सुद्धा आयोगाने एक दोन वेळा प्रश्न विचारलेले आहेत. तर एवढे सर्व महत्त्वाचे पॉईंट मी एकाच व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा. इथेच थांबूयात. धन्यवाद मित्रांनो.